बाळासाहेब ठाकरेंचं पहिल्यांदा म्हणजे जे मूळ जे उद्दिष्ट होतं ते पूर्ण होईल.
आणि जेव्हा आम्हाला मतदान करायला लागतं बाहेर ते नको वाटतं.
दुधात साखर योग.
जी फूट पडली ती वाढवतायत सगळी, पण कमी व्हायला कुणाला नको आहे ती.
तर त्याच्या हिशोबाने दोघांनी मिळून जर काम केलं तर मराठी भाषेचा दर्जा खूप अजून उंचावून जाईल.
तर मला शिवसेना आणि मनसे एकत्र येण्यापेक्षा शिंदे आणि raj thackeray एकत्र येण्यात फार इंटरेस्ट आहे.
एकत्र येताना त्यांच्या दोघांचे विचार जुळतील नाही जुळतील पर्यंत सांगता येत नाही.
नमस्कार, मी अश्विता इंगळे. आपण पाहत आहे maharashtradinman. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळतोय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एका मुलाखतीत शिवसेना uddhav thackeray गटाशी युती करण्यास तयार असल्याचं म्हटलं होतं. आजच्या कामगार सेनेच्या एका सभेत uddhav thackeray यांनी राज ठाकरेंच्या या वक्तव्याला दुजोरा दिल्याचं पाहायला मिळतंय. तर खरंच शिवसेना ठाकरे गट आणि मनसे गट एकत्र येईल का, त्यांची युती होईल का, जाणून घेऊया कोल्हापूरकरांच्या याबाबतच्या प्रतिक्रिया. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याचे संकेत आपल्याला मिळत आहेत. सकाळपासून न्यूज चॅनलवर याच न्यूज पाहायला मिळत आहेत. तर ही युती झालेली तुम्हाला आवडेल का?
नक्कीच आवडेल, नक्कीच आवडेल. म्हणजे मराठी माणसासाठी हिताचं असेल ते, खरंच यायला पाहिजे.
म्हणजे ही युती व्हावी असं तुम्हाला वाटतंय?
हो, वाटतंय.
याच्यामुळे काय फायदा मिळेल मराठी माणसांना किंवा इव्हन महाराष्ट्राला?
म्हणजे बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा जसे शिवसैनिक असे वेगळे वेगळे झाले, raj thackeray बाजूला झाल्यामुळे ते पुन्हा एकत्र येतील आणि दोन्ही पक्षांच्या माणसांची हीच इच्छा असेल माझ्या मते तरी.
राजकारणात याचा काय फायदा होईल?
राजकारणात जसं आता महाराष्ट्रातले उद्योग जे बाहेर चाललेत तर ते जरा कमी होईल, इथल्या मुलांना रोजगार मिळेल किंवा आपल्याला जे मराठी माणसांवर अन्याय होतेले दिसत आहेत ते जरा कमी होतील.
मला वाटते की उद्धव ठाकरेंनी आणि राज ठाकरेंनी एकत्र यायचं म्हणजे राज ठाकरेंचं बघायला गेलं तर प्राधान्य मराठी भाषेला आहे आणि मराठी माणसाला प्राधान्य देण्यात आहे आणि उद्धव ठाकरेंची पण तशीच काही भूमिका आहे. तर दोघांनी एकत्र येऊन जर महाराष्ट्राचं म्हणजे पुढे जर महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट होणार असेल, आपले उपक्रम बाहेर न जाता इथल्या माणसांना रोजगार मिळणार असेल आणि इथं म्हणजे महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट होणार असेल तर एकत्र यायला काहीच हरकत मला तरी माझ्या मते तरी वाटत नाही आहे. आणि तुम्ही म्हटलात की उद्धव ठाकरेंनी काही अटी टाकल्यात की असं अटी मान्य असतील तरच आम्ही युती करणार म्हणून, तर त्याचा राज ठाकरेंनी विचार केला पाहिजे आणि त्या असं मला माझं मत आहे.
uddhav thackeray असं म्हटलं की छोटी मोठी भांडणं मिटवायला मीही तयार आहे, तर uddhav thackeray पुढे आलेत आणि raj thackeray ही दोन पावलं पुढे येत आहेत, तर नक्कीच यांची युती तुम्हाला पाहायला आवडेल.
नक्की पाहायला आवडेल, कारण प्रत्येकाला महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला महाराष्ट्राचं म्हणजे डेव्हलपमेंट झालेली महाराष्ट्र वाढता म्हणजे बघायला खूप आवडेल आणि रोजगाराच्या अर्थानं पण प्रत्येक माणसाला बघावंसं खूप आवडेलच, त्यामुळे मला देखील बघायला आवडेल युती झालेली.
सध्याचं राजकारण पाहता राजकारणावर याचा काय परिणाम होईल का?
नक्कीच परिणाम होईल, कारण जसं त्यांनी अटी टाकल्या आहेत त्यामुळं परिणाम होऊ पण शकतोय. खरं तूर्त मला पण वाटत नाही काही परिणाम होईल, तसं मला पण काय वाटत नाही.
जर युती झाली तर आपल्या महाराष्ट्राच्या मध्ये इथे मराठी भाषेला दर्जा मिळेल. जे आता मुंबईत आपण बघू शकतोय की मराठी भाषेला असं जरासं कमी लेखलं जातं, तर त्याच्या हिशोबाने दोघांनी मिळून जर काम केलं तर मराठी भाषेचा दर्जा खूप अजून उंचावून जाईल. जे बाहेर येऊन आपल्या मुंबईमध्ये म्हणा पुण्यामध्ये जे होत आहेत घटना त्या कदाचित कमी होतील जर युती झाली तर, दोघांनी काम केलं तर तसं.
राजकारणात त्याचा काही फायदा होईल का?
राजकारणात असा फायदा म्हणजे जास्त काही मला एवढं नॉलेज नाही, पण होऊ शकतो काहीतरी फायदा महाराष्ट्राला वगैरे. जे आपले प्रकल्प जे बाहेर जातात आपल्या महाराष्ट्रामध्ये येणारे ते आपले असं येऊ शकतात काहीतरी.
नाही, कसं आहे, पहिल्यांदा तर ते एकमेकांच्यातून फुटलेले होते, पण आता परत एकत्र यायचं चालू आहे. मग एकत्र येताना त्यांच्या दोघांचे विचार जुळतील नाही जुळतील पर्यंत सांगता येत नाही. त्यामुळं ठीक आहे, आता त्यांचा निर्णय तो घेऊ शकतात काय, असं माझं पण काय हे नाही आहे. <laughs>
म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र आले तर त्याचा काही महाराष्ट्राला फायदा होईल असं वाटतंय का?
हां. हां, नक्कीच होईल पण, कारण दोघांचे पण मुद्दे तर मराठीवरतीच आहेत, तर होऊ शकतात दोघांचे पण, महाराष्ट्राचा हिताचं होऊ शकते किंवा जे येणारे प्रोजेक्ट्स आहेत ते थांबू शकतात, बाहेर जाणारे प्रोजेक्ट्सवर थांबू शकतात असं.
मी पण ही न्यूज ऐकली आहे टीव्हीवर, पण अजून काय ते फिक्स झालेलं नाही, त्यामुळं अजून त्या गोष्टीवर तरी हे म्हणजे जास्त काय बोलू शकणार नाही काय. पण ते जर झालं तर आपल्या महाराष्ट्र राज्याला ही चांगलीच एक म्हणजे गोष्ट आणि टॉपिक असेल.
असं का वाटतं तुम्हाला?
असं म्हणजे ही काळोंकाळी एक अपूर्ण राहिलेली भाग असं म्हणू शकतो आपण महाराष्ट्राचा. काय खूप लोकांना असं वाटते की म्हणजे मुंबईत असू दे, आपल्या कोल्हापुरात असू दे, इकडे बाहेरचे जिल्ह्यात असू दे की ती दोघं एकत्र यावीत. हे दोघांनी मिळून बाळासाहेब ठाकरे यांचा जे त्यांनी चालू केलं होतं ते पुढं व्यवस्थितपणे दोघांनी मिळून लिहावं असं सगळ्या लोकांना पण वाटतं ते.
नक्कीच, पण raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले, त्यांची युती झाली तर याचा महाराष्ट्राच्या राजकारणाला काय फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं?
ही दोघं जर एकत्र आली तर जी म्हणजे ह्या आत्ता जी गोष्ट जी घडामोडी चालू आहेत काय ह्यात ही दोघं मिळून काहीतरी बदल करतील असं आम्हाला वाटते की हा म्हणजे एक असते ना की घरातल्यांचं घरातले संबंध मिळतात, हे असं मला त्या दोघांचे कडून बघून काय ही बाळासाहेब ठाकरे जसे आधी म्हणजे जेव्हा होते ते तेव्हा त्यांनी कसं आपल्या म्हणजे जेव्हा त्या माणसांना त्यांनी कसं हे केलं म्हणजे वागणूक असू दे परत कसं ट्रीट केलं तसं हे दोघं पण करतील असं मला वाटतं. आणि ह्या दोघांच्यामुळे तरी आपल्या तरुण पिढीला तर खूपच फायदा होईल असं वाटतं.
चांगलंच आहे युती झाली तर, कारण का महाराष्ट्राच्या हितासाठी, आपल्या शिवसेनेच्या ताकदीसाठी हे चांगलंच आहे. लहानपणा असल्यापासून बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray, raj thackeray या नावाची छाप अजूनपर्यंत आहे प्रत्येकाच्या मनात, आणि ते जर एकत्रित असतील तर ती गोष्ट चांगलीच आहे.
पण या त्यांच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम होईल असं वाटतं का?
होणार, नक्की होणार, परिणाम होणार महाराष्ट्राच्या राजकारणावर. आणि जे पहिली शिवसेना जशी लोकांच्या मनात होती आणि raj thackeray, uddhav thackeray हे मिळून परत तीच शिवसेना जागृत करतील.
आता
ही युती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मॅम, आता मला तर वाटतंय व्हायला पाहिजे. म्हणजे दोघांनी म्हणजे महाराष्ट्राची इच्छा आहे की असू शकते की बाबा दोघांनी बंधूंनी यायला पाहिजे सोबत. आणि आपल्या मुंबईतल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची सध्याची गरज आहे दोघांना सोबत येण्याची. आणि आज आज म्हणजे आजचं राजकारण पाहता की दोघांनी सोबत येऊन चांगल्या बाकीचे मुद्दे म्हणजे रोजगार मुद्दा असू दे किंवा बाकीचे गोरगरिबांचे म्हणजे सर्वसामान्य माणसाचे जे काही मुद्दे आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न दोघं करतील ही अपेक्षा आहे.
म्हणजे शिवसेना आणि मनसे युती जर झाली तर त्याचा राजकारणावर काय परिणाम होईल?
होऊ शकतो. आहेत तर राजसाहेब ठाकरे अगर दो बंधू आले, एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो, लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल विचार बदलू शकतो. आहेत म्हणजे होईल फरक असं वाटतंय.
आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मराठी माणसांसाठी हा चांगलाच मुद्दा आहे, अतिशय चांगलं होईल. म्हणजे मुंबईच्या दृष्टिकोनातून असेल किंवा मराठी मुद्दा असेल तर मुंबई खरोखर आत्ता गरजेचंच आहे, दोघांनी एकत्र येणं गरजेचंच आहे.
असं का वाटतं तुम्हाला?
असं आत्ता वातावरण एवढं दूषित झाले की मराठीचा मुद्दा कोण उचलून घेत नाही आहे. इतर पक्ष फक्त आपली पोळी भाजून घेत आहेत, पण मराठीचा मुद्दा जो पुढेपर्यंत नेणार ती दोघंच नेऊ शकतील असं मला वाटतं.
जर raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती झालीच तर राजकारणात त्याचे काही मोठे बदल होताना पाहायला मिळतील?
नक्कीच होतील, 100% होतील. त्याची सुरुवात मुंबईतून व्हावी ही माझी इच्छा आहे.
2 दिवसापूर्वी अशी पण बातमी आहे की एकनाथ शिंदे राज ठाकरेंना भेटून आलेत. तर मला शिवसेना आणि मनसे एकत्र येण्यापेक्षा शिंदे आणि raj thackeray एकत्र येण्यात फार इंटरेस्ट आहे. कारण मला असं वाटतं की बाळासाहेबांच्या वेळेला ते दोघंही कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारे हे दोघंही आहेत. तर मला असं वाटतं की raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्यापेक्षा एकनाथ शिंदे आणि raj thackeray एकत्र आलेलं मला जास्त आवडेल आणि काहीतरी प्रभावी राजकीय त्याच्यामधून घडामोडी घडू शकतात, प्लस महाराष्ट्राचा विकास ते करू शकतात असं मला विश्वास आहे.
म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील असं तुम्हाला वाटत नाही?
मला वाटण्यापेक्षा मला नाही वाटत की त्यांनी एकत्र यावं, कारण त्याच्यातून त्यांना यायचं असतं तर याच्या आधीच आले असते ते. कारण बाळासाहेबांच्या विचाराने किंवा त्यांच्या एकत्र राहण्याने काय होणार होतं सगळ्यांनाच माहित होतं. पण त्यांना जर यायचं असतं तर आधीच आले असते ते. आतापर्यंत आले नाहीत म्हणजे याच्या पुढे पण येतील असं वाटत नाही. पण एकनाथ शिंदे आणि raj thackeray एकत्र येण्यात म्हणजे फार सगळ्यांचंच भलं होईल असं मला वाटतं.
नेमके काय परिणाम होतील राजकारणात जर एकनाथ शिंदे आणि raj thackeray एकत्र आले तर?
खूप मोठा परिणाम विरोधी पक्षांवर होऊ शकतो, कारण दोघांची ताकद सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे सगळ्या मराठ्यांना किंवा असं म्हणू शकतो की सगळ्या हिंदू बांधवांना एकत्र करण्यात ते दोघंही यशस्वी ठरू शकतात. म्हणजे भाजप किंवा इतर काँग्रेस राष्ट्रवादींना चांगला वचक बसू शकतो जर ते एकत्र येतील तर, मला असं वाटतं. आणि तसंही येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये जर ते एकत्र आले तर बऱ्यापैकी सीट्स त्यांना मिळू शकतात असं मला वाटतं.
माझं मत असं आहे की ती दोघं एकत्र आले तर महाराष्ट्राच्या हितासाठी एक चांगली ऊर्जा मिळेल आणि लोकांसाठी पण चांगलं एक होईल. दोघं जण एकत्र आले तर सुधारणा होईल.
त्यांची युती व्हावी असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच युती त्यांची व्हावी म्हणून असं वाटतंय. दोघं जर एकत्र व्हावे म्हणून असं आम्हाला फार इच्छा आहे, म्हणून खूप इच्छा आहे.
माझी तर मनापासून अगदी इच्छा आहे की त्या दोघांनी एकत्र यावं, कारण मी मुळात एका शिवसैनिकाची मुलगी आहे आणि जेव्हा आम्हाला मतदान करायला लागतं बाहेर ते नको वाटतं. आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या दोघांनी एकत्र आलंच पाहिजे. तुम्ही बाहेरच्या पक्षात प्रवेश करू शकता, मग भाऊ भाऊ का नाही एकत्र येऊ शकत? आणि ते गरजेचंच आहे आणि तुम्ही या, प्लीज एकत्र या तुम्ही.
जर ते एकत्र आले तर राजकारणात त्याचा काही फायदा होईल का?
राजकारण्यांचं उलट सगळं राजकारणात गोंधळ उडेल, कारण कोणालाही ती दोघं एकत्र यायला नको आहेत. सगळी त्यांच्यात फूट जी आहे पहिल्यापासून जी फूट पडली ती वाढवतायत सगळी, पण कमी व्हायला कुणाला नको आहे ती. आणि त्यांनी ती कमी करून स्वतः एकत्र आलं पाहिजे महाराष्ट्राच्या विकासासाठी, बाळासाहेबांसाठी. त्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांनी एकत्र यावं.
तर तुम्हाला याबाबत काय वाटतं?
दुधात साखर योग, दुसरं काय आता बोलायचं? फार पूर्वी व्हायला पाहिजे होतं, आत्ता झालंय, चांगलं होतंय.
तर ही युती व्हावी अशी तुमची इच्छा?
101%.
जर ही युती जर झालीच तर याचा आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिणाम होईल?
महाराष्ट्राचं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं पहिल्यांदा म्हणजे जे मूळ जे उद्दिष्ट होतं ते पूर्ण होईल. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत हो, फक्त विभक्त झालेले पुन्हा एकत्र होत आहेत, खूप चांगलं आहे.
महाराष्ट्राचं राजकारण आता सध्या बघता raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले तर काय नवखं वाटणार नाही, कारण की सध्याचं एक दोन वर्षाचं राजकारण बघितलं तर महाराष्ट्र राजकारणात खूप मोठी उलथापालथ झालेली आहे. एकंदरीत raj thackeray आणि uddhav thackeray जर आले तर मराठी माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं खूप खूप मोठा फायदा होईल आणि एक हिंदुत्वाचा अजेंडा जो बाळासाहेबांची शिकवण आहे, बाळासाहेबांनी जे दिलेला धडे आहेत, शिकवण आहेत, त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं मराठी लोकांना किंवा महाराष्ट्राला संपूर्ण खूप मोठा फायदा होईल. पण दोघांनी एकत्र येऊन एकमेकावर टीका वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा, जे आत्ता घडतंय महाराष्ट्रात संपूर्ण, ते करण्यापेक्षा चांगल्या मुद्द्यांकडे हात घालून, चांगल्या मुद्द्यांवर विचार करून, चांगल्या मुद्द्यांवर आंदोलनं करून जर एखादी भूमिका स्पष्ट महाराष्ट्रासमोर जर मांडली तर त्याचं खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेला संपूर्ण एक चांगलं काहीतरी मिळेल, चांगलं ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आहे, राहील. कारण की संपूर्ण मराठी माणूस हा बाळासाहेब ठाकरेंचा प्रचंड आणि प्रचंड काय म्हणू आपण त्याला, बाळासाहेबांच्यावर अशा नाळ जुळलेल्या सगळ्या महाराष्ट्र ह्या. त्यामुळं ही दोघं एकत्र आलीत तर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूप चांगलं आहे असं म्हणता येईल. Thank you.
नक्कीच ठाकरे आणि raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती झाली तर तुम्हाला पाहायला आवडेल?
नक्कीच, नक्कीच आवडेल, नक्कीच आवडेल, खूप आवडेल. आणि काहीतरी नवीन राजकारण, संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला काहीतरी मिळेल अशी अपेक्षा पकडून ही जर युती जर झाली तर एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा एक शिवसैनिक म्हणून ही युती बघायला आणि हे युती झाल्यावर राजकारण बघायला खूप आवडेल, खूप मजा येईल.
तर आताच आपण raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का या चर्चेवर कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काहींनी raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं ही म्हणजे गोष्ट जर घडली तर दुधात साखर अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर काहींनी याबाबत नाराजीही व्यक्त केली आहे. जर त्यांना एकत्र यायचंच असेल तर हे केव्हाच अशा गोष्टी घडल्या असत्या असंही मत व्यक्त केलंय. अशाच नवनवीन विषयांसह पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा maharashtra dinman.